नमस्कार, मी सृष्टी दिनेश गुरनुले, इयत्ता 5वीत शिकते. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गोंडखैरी जुनी, पंचायत समिती कळमेश्वर, जिल्हा नागपूर. माझ्या वर्ग शिक्षिका सौ उर्मिला गजाननराव राऊत. कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता? राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. आज मी विश्वप्रेरिका मा जिजाऊ या विषयावर माझे विचार मांडणार आहे. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. जिजाबाई ही काही सामान्य स्त्री नव्हती. अहो, जिजाबाई ही काही सामान्य स्त्री नव्हती. ती लखुजीराव जाधवांसारख्या बलाढ्य सरदाराची कन्या आणि शहाजी राजांसारख्या पराक्रमी पुरुषाची पत्नी होती व छत्रपती शिवाजी महाराजांची आई होती. त्यांना लहानपणापासूनच राजकारणाचे व युद्धनीतीचे बाळकडू येत होते. आणि जिजाऊ म्हणजे कोण? जिजाऊ म्हणजे कोण? अहो, जिजाऊ म्हणजे जिजामाता, ज्यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्मले. पण केवळ आई म्हणूनच नव्हे, तर संस्कार घडवणारी, प्रेरणा देणारी आणि विचार जागवणारी अशी आई म्हणून आजही त्यांचे महत्व आहे. जिजाबाईंनी लहानपणापासूनच राजकारण, युद्धकला आणि न्याय अन्याय समजून घेतले आणि तेच ज्ञान त्यांनी शिवाजीराजांना दिलं. त्यांनी शिवाजीराजांना सांगितलं, धर्मासाठी तलवार उघडलीच पाहिजे. त्यामुळे शिवाजी महाराजांनी स्वतःचं राज्य निर्माण केलं आणि तेच म्हणजे स्वराज्य. जिने घडविला स्वराज्याचा विधाता, जिने घडविला स्वराज्याचा विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. जिजाऊ म्हणजे स्वराज्याची शिल्पकार. त्यांची शिकवण म्हणजे अन्यायाविरुद्ध उभं राहा, चांगल्या गोष्टींसाठी लढा आणि नेहमी सत्याच्या बाजूने राहा. आज आपण जिजाऊसारखी विचार करणारी माणसं होणं हीच त्यांना खरी आदरांजली आहे. शेवटी मी एवढंच सांगेन, संपूर्ण जगाला प्रेरणा देणारी सहनशक्तीची मूर्ती आई, शिक्षिका आणि क्रांतीचे बीज पेरणारी ती एकमेव माऊली म्हणजेच मा जिजाऊ. एक उजळली ठिणगी लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिणगी लाख पेटल्या मशाली. आता स्वराज्याच्या संकटाची नवी पहाट झाली, नवी पहाट झाली, नवी पहाट झाली. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.